जाणून घ्या घराच्या दरवाजावर शुभ आणि लाभ लिहिण्याचे महत्त्व काय आहे. मित्रांनो, आपण बघितलं असाल की प्रत्येक घरामध्ये प्रत्येक भिंतीवर शुभ आणि लाभ असे लिहिले जाते. हे लिहिण्याचे कारण कोणते आणि ह्याचा संबंध गणपतीशी कशा प्रकारे येतो याची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. शंकराचे पुत्र श्री गणेश यांचा विवाह प्रजापती विश्वकर्मा यांची कन्या रिद्धी आणि सिद्धी यांच्याशी झाला. सिद्धीपासून शुभ आणि रिद्धीपासून लाभ अशी दोन मुले झाली. लोक परंपरेमध्ये यांना शुभ आणि लाभ असे म्हटले जाते. गणेश पुराणानुसार शुभ आणि लाभ आता केश आणि लाभ या नावाने देखील ओळखले जाते. रिद्धी शब्दाचा अर्थ बुद्धी, त्यालाच हिंदी भाषेमध्ये शुभ असे म्हटले जाते. त्याचबरोबर सिद्धी शब्दाचा अर्थ आध्यात्मिक शक्ती म्हणजेच लाभ. शास्त्रामध्ये तुष्टी आणि पुष्टी यांना गणपतीची सून म्हटले आहे. श्री गणेशाची नातवंडे अमोद व प्रमोद ही आहेत. शास्त्राच्या मान्यतेनुसार गणपतीची संतोषी नावाची एक कन्या देखील होती. संतोषी मातेबद्दल तर आपणा सर्वांना माहीतच आहे. तिचा वार शुक्रवार असून त्या दिवशी तिची पूजा केली जाते, आराधना केली जाते. चौघडिया किंवा मुहूर्त पाहतो तेव्हा अमृत व्यतिरिक्त शुभ आणि लाभ महत्त्वपूर्ण मानले जाते. दारावरती आपण श्री गणेशाच्या मुलांची नावे स्वस्तिकच्या डाव्या आणि उजव्या बाजूला लिहित असतो. घराच्या मुख्य दारावर स्वस्तिक मध्यभागी असते व त्याच्या उजव्या आणि डाव्या बाजूला शुभ लाभ असे लिहिलेले असतात. घराच्या दरवाजावर शुभ आणि लाभ लिहिण्याचे कारण असे आहे की आपल्या घरामध्ये सुख आणि समृद्धी कायम राहो, त्याचबरोबर घरातील उत्पन्न आणि संपत्ती वाढतच राहो. घराचे मुख्य दारावर स्वस्तिक शुभ आणि लाभ या शक्तीचे प्रतीक आहे. अशा प्रकारे शास्त्रात व गणेश पुराणात सांगितल्याप्रमाणे शुभ व लाभाचे महत्त्व आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे वाईट शक्तीचा प्रभाव होत नाही. त्याचबरोबर घरात सुख समृद्धी राहते व उत्पन्न व संपत्तीमध्ये वाढ होते.